नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आता उन्हाळा चालू झाला आहे तेव्हा थंडगार दही रोज बऱ्यापैकी होतच असतं. विकतचं दही आणण्यापेक्षा घरीच दही कसं लावायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मातीच्या मडक्यामध्ये व स्टीलच्या भांड्यामध्ये दोन्ही भांड्यामध्ये दही लावून मी दाखवणार आहे. मातीच्या मडक्यातील दही हे मस्त नैसर्गिकरित्या थंडगार असतं. हे बघा, एकदम घट्टसर दही येथे लागलेलं आहे. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने दही बनवायला सुरुवात करूया. दही लावण्यासाठी सर्वप्रथम मी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे. पातेलं थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी ओतून घेत आहे, जेणेकरून दूध तापल्यावर ते पातेल्याच्या बुडाला चिटकू नये. आता त्याच पातेल्यामध्ये मी एक लिटर गाईचं दूध ओतून घेत आहे. बघा, इथे मी दही लावण्यासाठी गाईचं दूध वापरलेलं आहे. तुम्ही येथे म्हशीचं दूधही वापरू शकता. शक्यतो दह्यासाठी म्हशीच्याच दुधाचा वापर करावा, दही छान घट्टसर लागतं. बघा, दूध इथे थोडंसं गरम झालेलं आहे, त्याच्यावर साई येऊ लागलेली आहे. मी हे दूध चमच्याने अशा प्रकारे हलवून घेत आहे, जेणेकरून ती साई त्या दुधामध्येच मिक्स होईल. बघा, आता इथे दुधाला उकळी फुटू लागलेली आहे. मी हे अशा पद्धतीने चमच्याने हलवून ह्यातील साईला दुधामध्येच मिक्स करून घेत आहे. दूध उकळल्यानंतर मी ते असेच पाच मिनिटे उकळून घेत आहे, कारण गाईच्या दूध हे पातळ असते, तसेच ते उकळून घेतल्यानंतर त्यातील पाण्याचे प्रमाण हे कमी होते. इथे दूध व्यवस्थित उकळून झालेले आहे. ते थंड होईपर्यंत मी इथे मडकी साफ करून घेत आहे. दही लावण्यासाठी मी येथे अशी मडकी घेत आहे. ही मडकी आपण संक्रांतीच्या सणासाठी वापरतो. ही मी अगदी दही लावण्यासाठी अशीच ठेवलेली होती, कारण ह्यामध्ये दही खूप छान व घट्टसर लागते. आता ही मडकी मी स्वच्छ धुवून घेत आहे. ही मडकी स्वच्छ धुण्यासाठी मी यामध्ये गरम पाणी घालून घेत आहे, कारण मी या मडक्यामध्ये ह्याच्या अगोदरही दही लावलेलं होतं, त्यामुळे मी ही मडकी गरम पाण्याने धुवून घेत आहे व अशा प्रकारे नारळाच्या केसरने ती चोळून घेत आहे. नारळाच्या केसरने अशा प्रकारे चोळल्यामुळे मडक्यातील मातीला जे दही चिकटलेलं असतं ते व्यवस्थित निघतं. आता यानंतर याच्यातील गरम पाणी काढून घेऊन मी ह्यामध्ये नंतर गार पाणी ओतून परत नारळाच्या केसरने हे व्यवस्थित चोळून धुवून घेत आहे. बघा, अशा प्रकारे मी येथे मडकी धुवून घेतलेली आहेत. आता मी एक वाटी घेतली आहे. आता त्यामध्ये मी तीन चमचे विरजण घालून घेतलेले आहे व त्यामध्ये साधारण अर्धे फुलपात्र दूध घालून अशा प्रकारे ते मिक्स करून घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये अजिबात गाठी राहणार नाहीत. बघा, आता इथे दूधही थंड झालेले आहे. मी येथे बोट घालून दाखवते, बोटाला सोसवेल इतपत दूध येथे कोमट करून घ्यायचे, म्हणजे दही छान लागते. दूध जास्त थंडही करायचे नाही व जास्त गरमही वापरायचे नाही. आता मी येथे दही लावण्यासाठी स्टीलचा एक बाऊल व चार मडकी घेतलेली आहेत. आता ह्या प्रत्येक भांड्यामध्ये मी मगाशी बनवलेलं विरजण साधारण एक ते दोन चमचे घालून घेत आहे.
विरजण असे अगोदर घातल्यामुळे ते दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होते व दही व्यवस्थित लागते. आता विरजण घालून झाल्यावर त्याच भांड्यामध्ये मी कोमट असलेले दूध घालून घेत आहे. बघा, मी येथे सर्व भांड्यांमध्ये भांडी भरून दूध घालून घेतलेलं आहे. दूध घालून झाल्यावर मी येथे भांड्यातील दूध अशा प्रकारे हलवून घेत आहे, जेणेकरून विरजण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल व तसेच असे व्यवस्थित दूध मिक्स केल्यामुळे दहीही खूप छान लागते. ते सर्व भांड्यातील दूध मी व्यवस्थित हलवून मिक्स करून घेतलेले आहे. आता ही भांडी मी सहा ते सात तासांसाठी अशा प्रकारे झाकून ठेवत आहे. लक्षात ठेवा, एकदा झाकून ठेवल्यानंतर आता त्याला मध्ये अजिबात उघडायचे नाही. उघडले तर दही अजिबात व्यवस्थित लागत नाही. दही लावून साधारण सात तास झालेले आहेत. झाकण काढून बघूयात दही कसे लागलेले आहे. बघा, इथे दही खूप छान लागले गेलेले आहे. मी तुम्हाला वडके हलवून दाखवते. बघा किती व्यवस्थित दही लागलेले आहे. हलवले तरी देखील ते हलत नाही. तसेच तुम्हाला मी हे दही काढूनही दाखवते. बघा किती घट्टसर दही लागले गेले आहे. सुरीने कापले तरी त्याच्या घट्टसर वड्या बनत आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने दही लावले तर ते एकदम घट्टसर लागते. तसेच ते दही अजिबात आंबट बनत नाही. तुम्ही जर पहिल्यांदा दही लावत असाल तर ह्या पद्धतीने जर लावले तर तुमचे दही खूप व्यवस्थित व घट्टसर बनेल. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या प्रियंकाज रेसिपी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.